मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जायला वेळ नाही असं वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलंय. सरकारला केवळ राजकारण, सत्ता, खुर्ची ही महत्त्वाची वाटते. राज्यामधील पावसाच्या नुकसानावरून vijay wadettiwar यांनी सरकारवर टीका केली आहे. शेतकऱ्यांना मदत करा, नाहीतर शेतकरी तुम्हाला बांधावर गाडतील असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय.
मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठल्याही शेतावर बांधावर जाऊन या शेतकऱ्यांची झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचा आणि त्यांची व्यथा ऐकण्यासाठी यांना अजिबात वेळ नाही. यांना केवळ राजकारण करून त्यापेक्षा सत्ता आणि खुर्ची यांना महत्त्वाची आहे. पण आणि बढाया मारण्यापेक्षा प्रत्यक्ष जा आणि बघा आणि शेतकऱ्याला मदत करा, नाहीतर तुम्हाला शेतकरी या जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीला तुम्हाला बांधावर गाडल्याशिवाय राहणार नाही.